चऱ्होली ग्रामस्थांचं विशेष अभिनंदन, त्रिवार अभिनंदन. अखेर त्यांच्या लढ्याला यश आलं, टीपी स्कीम रद्द झाली. एक दोन तीन महिन्यापूर्वीची गोष्ट असेल, टीपी स्कीम जाहीर झाली होती. त्याच्यानंतर महाविकास आपला शहर सुधारणासाठी नवीन विकास आराखडा, सुधारित विकास आराखडा तो जाहीर झाला होता. असा डीपी आणि टीपी या दोनही विषयांवरती चऱ्होलीकर लढतायत. त्यांच्या पहिल्या लढ्याला फार मोठं यश मिळालेलं आहे. टीपी रद्द झाला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्यांचं म्हणणं ऐकलं आणि टीपी रद्द केली, म्हणून चरोलीकरांचं विशेष विशेष अभिनंदन. याच विषयावर मी आता बोलणार आहे. नमस्कार, अविनाश चिलेकर, पीसीबी टुडेमध्ये आपलं स्वागत आहे. टिप्पी आणि टिप्पी, डिप्पी आणि टिप्पी, डेव्हलपमेंट प्लॅन आणि टाउन प्लॅन या दोन विषयावरती पिंपरी चिंचवडचं राजकारण, समाजकारण, संपूर्ण अर्थकारण सगळं खळ आता म्हणजे जबरदस्त खळबळ आहे त्याच्यामध्ये. आणि या विषयावरती प्रामुख्याने चऱ्होली ही टार्गेटवर आहे. त्याचं कारणच तसं आहे, चरोलीमध्ये भरपूर मोकळी जागा आहे, शेती भरपूर आहे, शेती क्षेत्र आहे. जो संपूर्ण जिल्ह्याला भाजीपाला पुरवायचा असा चरोलीचा संपूर्ण ग्रामीण भाग सुपीक भाग एकदम, तो आता सगळ्या डेव्हलपमेंटच्या याच्यामध्ये तो फोकसमध्ये आहे. आणि आगामी काळामध्ये तिथे आत्ता जर गुंतवणूक केली, दहा रुपये गुंतवणूक तर शंभर रुपये मिळणार, हे शंभर दिसतंय. त्याच्यामुळे चऱ्होली ही टार्गेट केलेली आहे, राज्यकर्त्याने टार्गेट केलेली आहे. चरोलीमध्ये चौदाशे पंचवीस हेक्टरवरती, म्हणजे चौदाशे पंचवीस हेक्टर म्हणजे साडेतीन हजार साडेतीन हजार एकरा होते जवळपास, टीपी स्कीमचा इरादा महापालिका आयुक्तांनी जाहीर केला होता. महापालिकेमध्ये प्रशासकीय राज आहे, त्यांना मनाला येतात ते ते निर्णय घेतात, फक्त राज्य सरकारला सांगतात असा असा निर्णय घेतो, त्यांची संमती घेतात, इकडे निर्णय जाहीर करून टाकतात. चरोलीमध्ये चौदाशे पंचवीस हेक्टरवरती पाच विविध प्रकारच्या टीपी स्कीम जाहीर केल्या होत्या आयुक्तांनी, आणि त्याचबरोबर कुदळवाडीमध्ये पण टीपी स्कीम जाहीर केली होती. ह्या टीपी स्कीमचा इरादा वर्तमानपत्रातून लोकांना वाचायला मिळाला. आयुक्तांनी त्यांच्या सभेमध्ये, महासभेमध्ये बैठकीत तो निर्णय घेतला, तो सांगितला नव्हता, त्याची प्रेस नोट कुठली नव्हती, कारण त्याच्याविषयी जर प्रेस नोट आली, बातम्या आल्या तर लोक त्यांच्या अंगावर येतील म्हणून त्यांनी ती गोपनीयता बाळगली. परंतु त्याचं जाहीर प्रकटन वर्तमानपत्रातून आलं, लोकांना समजलं, अरे बापरे, चरोलीची सव्वा चौदाशे हेक्टर जमीन आणि चिखलीचे चिखली कुदळवाडीची तीनशे ऐंशी हेक्टर जमीन ही टिप्पीमध्ये जाणार आहे, म्हणजे टाउन प्लॅनिंगमध्ये जाणार. टिप्पी काय आहे? टिप्पीमध्ये समजा तुमची शंभर एकर जमीन गेली तर तुम्हाला फक्त पन्नास एकर परत मिळतील, पन्नास एकरचा टीडीआर मिळतो. परंतु बाजारभावाप्रमाणे त्याचा हे गणित पाहिलं तर सरकारी दराप्रमाणे ते असतं, रेडी रेकण्याप्रमाणे, त्याच्यामुळे ते काय परवडत नाही, म्हणून लोकांचा ह्याला विरोध असतो. चरोलीकरांचा जो निर्णय होता त्याला स्थगिती मिळाली. कुदळवाडीकरांचा महिनापूर्वी स्थगित झालेला आहे, स्थगित नाही, रद्द झालेला आहे. कुदळवाडीचा टीपी रद्द कसा झाला तर कुदळवाडीमध्ये चार महिन्यापूर्वी अतिक्रमण कारवाई झाली होती. साडेचार हजार अतिक्रमण भुईसपाट केली, आठशे लघु उद्योग त्याच्यामध्ये माती मोल मातीत घातले, जवळपास तिथला एक लाख कोटींचा तिथला तो संपूर्ण उलाढालीचा वर्षभराचा हे असतो तो सगळा ठप्प झाला अर्थकारण त्याच्यामध्ये. पण कुदळवाडीमध्ये कारवाई चार महिन्यापूर्वी ज्यावेळेस झाली होती त्यावेळेस सांगितलं होतं इथं बांगलादेशी घुसखोर आहेत म्हणून कारवाई केली. पण चार महिन्यानंतर सा तीन महिन्यापूर्वी एक निर्णय झाला आणि त्याच्यामध्ये तो टीपी स्कीमचा इरादा कुदळवाडीमध्ये जाहीर केला तीनशे ऐंशी हेक्टर म्हणजे बरोबर ते संपूर्ण क्षेत्र जे आहे कुदळवाडीचं ते त्याच्यामध्ये जेवढं पाडलं होतं तेवढं क्षेत्र सगळं त्याच्यामध्ये आलं होतं. त्याच्यामुळे लोकांना शंका आली की बा ही कुदळवाडीमध्ये जी कारवाई केली होती अतिक्रमण कारवाई ही बांगलादेशी घुसखोरांसाठी नाही, कारण एकही बांगलादेशी तिथे सापडला नाही. आणि तिथं त्यावेळेस आमदार महेश लांडगे सांगत होते की बांगलादेशी घुसखोर, मुस्लिम दहशतवाद वगैरे वगैरे वगैरे, त्याच्यामुळे ती कारवाई करणं भाग पडलं. तिकडे देवेंद्र फडणवीसांनी सुद्धा तो मुद्दा लावून धरला. नंतर भाजपची इतर ज्या काही संस्था संघटना आहेत त्यांनी सुद्धा म्हटलं ती कारवाई योग्य होती ना, अशा प्रकारच्या कारवाया देशभर व्हायला पाहिजेत वगैरे वगैरे. परंतु टीपी स्कीम जाहीर झाल्या मग गावकऱ्यांना कळलं अरे ती कारवाई ही बांगलादेशी घुसखोरांसाठी नव्हती तर टीपी स्कीमसाठी होती. आणि हे प्रकरण अंगलट येणार तर गावकरी जागे झाले, त्यांचे प्रबोधन झालं, त्यांनी विचारमंथन केलं, अरे मग त्यावेळेस जी कारवाई केली, आपली घर भुईसापट केली, आपली दुकानं भुईसापट केली, ती याच्यासाठी केली होती होय. म्हणून ते लोक उसळून आले, त्यांनी एक एक केली, रस्त्यावर आले, महापालिकेवर मोर्चा काढला आणि प्रशासनाला त्याच्या संदर्भामध्ये सरळ सरळ जाब म्हणजे उत्तर देणं तर निरुत्तरच करून टाकलं की तुम्ही कारवाई ह्यासाठी केली होती का. प्रशासनाला लक्षात आलं की हा आरोप फार गंभीर आहे, त्याच्यामुळे प्रशासनाने तत्काळ कुदळवाडीची टीपी रद्द केली, मात्र चऱ्होलीची टीपी रद्द नाही केली. चऱ्होलीच्या कारणाने चऱ्होली ग्रामस्थ ह्या विषयावरती एक झाले, कुदळवाडीची रद्द झाली, आमची का नाही रद्द झाली. त्यांना ज्यावेळी लक्षात आलं की कुदळवाडीकरांचा जो जोर होता ग्रामस्थांच्या एकजुटीचा तो तिथं कामी आला. मग चऱ्होलीकरांनी बैठका सुरू केल्या, राजकारण बाजूला ठेवलं, सगळे गाव एक झालं. माजी महापौर नितीन काळजे, दुसरे सामाजिक कार्यकर्ते कुणाल तापकीर आणि बाकी सगळे तिथले आजी माजी सरपंच पुढारी सगळे एक झाले. कोणाच्या नावाचा इथे मुद्दाम करत नाही, फक्त ते पुढे आहेत म्हणून त्यांचं नाव सांगतो. ते एक झाले, त्यांनी वाघेश्वर मंदिरामध्ये बैठका घेतल्या आणि सांगितलं की ह्या प्रश्नावरती गाव एक करायचं आणि शेवटपर्यंत लढा द्यायचा आणि टीपी रद्द करायची. गाव त्या गावांनी ठरवलं होतं त्यांच्या बैठकीमध्ये की आपण पहिल्यांदा गावबंदी जाहीर करू. गावबंदी त्यांनी जाहीर केली. त्यावेळेस महापालिका आयुक्त घाबरले, त्यांनी टीपी स्कीम स्थगित केली. गावकऱ्यांना लक्षात आलं की ही स्थगित करून चालणार नाही, ती रद्दच केली पाहिजे. मग ग्रामस्थ तिथे पेटले आणि त्यांनी सांगितलं की जर टीपी स्कीम रद्दचा निर्णय झाला नाही तर आम्ही कुटुंबासह मुलाबाळांसह आमची शेती अवजारं बैलगाड्या घेऊन महापालिका भवनावर महामोर्चा काढू. त्यानंतरही महापालिका आयुक्त बदलायला तयार नव्हते. मग गावकऱ्यांनी ठरवलं की या विषयावरती मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री सगळ्यांना भेटून आपण निवेदनं देऊ. ती निवेदनं सुद्धा सुरू केली. नंतर हळूहळू महापालिका निवडणुका चार महिन्यावरती येऊन ठेपलेल्या आहेत. मग निवडणुकीच्या वेळेस जर मतदानाचं हत्यार बाहेर आलं तर मग ते भाजपला फार महागात पडणार होतं. भाजपला ते खाडकन डोळे उघडले आणि ग्रामस्थांची ती एकजूट ग्रामस्थांचा गनिमी कावा हा इथे कामी आला. ग्रामस्थांनी त्यांचं आंदोलन वेगवेगळ्या पातळीवरती सुरूच ठेवलं, पुढाऱ्यांना भेटणं सुरूच ठेवलं आणि सांगितलं जोपर्यंत टीपी रद्द होत नाही तोपर्यंत आम्ही तुमच्याशी बोलणार नाही, तुमच्या तुमच्या महापालिकेचा कर भरणार नाही, महापालिकेच्या कार्यालयांना टाळं ठोकू वगैरे वगैरे सगळं, आणि गाव बंदी करू, पुढाऱ्यांना बंदी करू, ही सगळी भाषा सुरू झाली. ग्रामस्थ त्याच्यातून तापले, त्यांनी अभ्यास केला की नेमकं ह्याच्यामध्ये हे काय आहे, गणित काय आहे. त्यांनी सगळं गणित काढलं आणि त्यांच्या लक्षात आलं की ह्या टीपी स्कीममध्ये चौदाशे पंचवीस हेक्टर जर जमीन म्हणजे अख्खं गाव त्या टीपीमध्ये गेलं, आपल्या वाट्याला काहीच येणार नाही, याच्यामध्ये बिल्डर आणि बडे बडे राजकारणी त्याच्यामध्ये कमावणार आहेत. मग मात्र लोकांचं टाळकं सरकलं. मग त्यांनी पुन्हा पुन्हा या विषयावरती पाठपुरावा सुरू केला. आज तर देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री भोसरीमध्ये येणार होते, संत सृष्टी जे संत ज्ञानेश्वर महाराज आणि संत नामदेव महाराजांचा समूह शिल्पाचा अनावरण प्रसंगी, तर त्यावेळेस तिथं त्यांना भेटायचं. जर या विषयावरती दाद मिळणार नसेल तर तिथे गनिमी काव्याने आंदोलन करायचं असाही त्यांचा इरादा होता. मग गावकऱ्यांनी इकडं देवेंद्र फडणवीसांना भेटायची तयारी केली, तिकडं गावामध्ये पाण्याच्या टाकीवर चढून सोलो स्टाईलनी आंदोलन सुरू केलं. म्हणजे हा विषय सतत तापता ठेवला. याच्यामध्ये गावकरी एक झाले, वज्रमूठ केली. त्याचा परिणाम असा झाला की देवेंद्र फडणवीस यांनी भाषणामध्ये जाहीरपणे सांगितलं
आपण स्थगित तो स्थगित केला. मग तुमचं म्हणणं होतं की लोकांच्या मनात काही लोक कन्फ्युजन तयार करतायत, स्थगिती नको, तो रद्द केला पाहिजे. मी आताच या ठिकाणी आयुक्तांना सांगतो, रद्द करून टाका. आपल्याला जे करायचं आहे ते जनतेला विश्वासात घेऊन करायचं आहे. आणि शेवटी आपली महानगरपालिका या ठिकाणी सुनियोजनबद्ध असली पाहिजे, जसं आम्हाला वाटतं तसं तुम्हालाही वाटतं. त्यामुळे कुठलंही प्लॅनिंग करताना तुम्हाला विश्वासात घेऊन, तुम्हाला समजवून आणि त्यातनं शहराचा उत्तम प्लॅन देखील झाला पाहिजे.
सुद्धा चऱ्होली ही टार्गेट केली गेली आहे. चरोलीमधलं जवळपास चार हजार कोटींचं क्षेत्र हे आरक्षणामध्ये अडकणार आहे. पूर्वीचे आरक्षण त्याच्यापेक्षा आणखीन आरक्षण वाढवले. पूर्वीचं जे क्षेत्र जाणार होतं जमिनीचं आरक्षणामध्ये त्याच्यापेक्षा जास्त जाणार आहे. पूर्वी जितके आरक्षण टाकले म्हणजे एकोणीसशे सत्त्याण्णवला चऱ्होली महापालिकेमध्ये आली, त्यानंतर आतापर्यंत काय काय झालं, तिथे रस्ते आणि चार आरक्षण फक्त विकसित झाली, याच्या उपर तिथे काही झालं नाही. प्रत्यक्षात मी थोडा त्याचा गोषवारा घेतो, मग तुमच्या लक्षात येईल की डेव्हलपमेंट प्लॅनमध्ये सुद्धा चऱ्होली कसं टार्गेट केलं गेलेलं आहे. डेव्हलपमेंट प्लॅनमध्ये चऱ्होली, चोवीसावाडी, वडमुखवाडी हा जो परिसर आहे संपूर्ण, चऱ्होली आणि बारावाड्या ज्याला म्हणतात, चरोलीच्या परिसरातल्या काळजीवाडी वगैरे इतर ज्या बा बारा वाड्या आहेत तो मिळून एक अत्यंत सुपीक सदन चांगला परिसर आहे. तो नवीन तिथून जो रिंग रोड जाणार आहे त्या रोडमुळे लोहगाव विमानतळ आणि तो परिसर निकट येणार आहे, म्हणून चरोलीचं महत्त्व आणखीन वाढलेलं आहे.
चऱ्होली ज्यावेळेस इकडे आली पिंपरी चिंचवड महापालिकेत एकोणीसशे सत्त्याण्णवमध्ये, तर त्या संपूर्ण गावांचा जो विकास आराखडा केला तो दोन हजारमध्ये पब्लिश झाला. तेव्हापासून त्याची अंमलबजावणी म्हणजे प्रत्यक्षामध्ये वीस पंचवीस वर्षामध्ये ती आरक्षणं विकसित व्हायला पाहिजे होती. किती आरक्षण टाकले होते त्यावेळेस? एकशे पंधरा आरक्षण होते जुन्या डीपीमध्ये. म्हणजे एकशे पंधरा आरक्षणामध्ये दोनशे नऊ पॉईंट सतरा एकर जमीन त्याच्यामध्ये होती, अडकली होती. प्रत्यक्षामध्ये तिथं फक्त रस्त्यांशिवाय स्मशान, खेळाचं मैदान आणि एक ईडब्ल्यू एस खाली म्हणजे आर्थिक दुर्बलांसाठी घर, हे तीन प्रोजेक्ट फक्त यशस्वी झाले. बाकी सगळे आरक्षण जैसे ते आहेत. मला सांगा, वीस पंचवीस वर्षामध्ये एकशे पंधरा पैकी फक्त चार पाच आरक्षण विकसित होत असतील तर या नवीन विकास आराखड्यामध्ये त्यांनी ती आरक्षण आणखीन वाढवली आणि एकशे सहासष्ट केली आणि त्याच्या खाली आणखीन एकशे एकोणीस एकर क्षेत्र ऍड केलं, म्हणजे जवळपास तीनशे अठ्ठावीस पॉईंट सदतीस एकरावरती आता आरक्षण आहे. पहिलं किती होतं? एकशे पंधरा एकशे पंधरा आरक्षणामध्ये दोनशे नऊ एक एकर होतं. आता एकशे सहासष्ट आरक्षणामध्ये तीनशे अठ्ठावीस पॉईंट सदतीस एकर क्षेत्र आरक्षित केले. म्हणजे हे सगळं बाजारभावाच्या रेटने पाहिलं तर चार हजार कोटी रुपयांची मालमत्ता ही गुंतून राहणार होती. चार हजार कोटींची. एकदा तुमच्या जागेवरती आरक्षण पडलं तर तिथे तुमचा व्यवहार करता येत नाही. तुम्ही जॉईंट व्हेंचरमध्ये एखाद्या बिल्डरबरोबर तुम्ही म्हटलं डेव्हलप करायचं तर ते करता येणार नाही, कारण ती डीपीमध्ये आली, डीपीच्या आरक्षणात आलेली आहे. त्याच्यामुळं तो शेतकरी तिथं मेलच जमा आहे. शेतकऱ्याचं प्रचंड मोठं आर्थिक नुकसान होतं. सरकार भरपाई देते ते कशी देतं? आरक्षणाच्या बाजारभावाने नाही, म्हणजे तुम्हाला रेडी रेकनरच्या दुप्पट दराने ते देतं. तो बाजारभाव आता चऱ्होलीला जवळपास पन्नास लाख रुपये, तीस लाख रुपये, चाळीस लाख रुपये गुंठा आहे आणि तिथला रेडी रेकनरचा दहा लाख रुपये गुंठा आहे. म्हणजे जास्तीत जास्त सरकार भरपाई किती देणार? दहा दोन वीस लाख रुपये गुंठा. बाजारभाव किती आहे? चाळीस लाख रुपये गुंठा. म्हणजे जवळपास निम्म्याला निम्म नुकसान. म्हणजे चार हजार कोटी रुपये त्यांचे ह्याच्यात जागेमध्ये गुंतून जाणार होते. आणि ह्या आरक्षण टाकतानाचा आमची गमतीशीर भाग असा आहे की ह्या आरक्षण टाकताना पुढाऱ्यांच्या एकही जागेवरती आरक्षण नाही असं म्हणतात. त्या भागामध्ये तिथल्या पुढाऱ्यांची जवळपास दीडशे सात बारे अशा आहेत की त्याच्यामध्ये जमिनी पुढाऱ्यांच्या आहेत, पण त्या एकाही जागेवरती आरक्षण नाही. त्या भागामध्ये डेव्हलपिंग एरिया असल्यामुळे बिल्डरच्या फार मोठ्या जमिनी आहेत, पण त्या बिल्डरच्या एकाही जमिनीवरती आरक्षण नाही. मात्र आरक्षण कुठे? शेतकऱ्यांच्या जमिनीवरती आहे. आरक्षण कुठे आहे? सामान्य लोकांनी जी घरं बांधलेली आहेत त्या घरांवरतून रस्ते टाकले, त्या घरांवरती आरक्षण, पार्किंगचं आरक्षण, उद्यानाचं आरक्षण घरांवरती टाकलेलं आहे. पण लोक तापतील नाही तर काय होणार? पण लोकांचा विरोध असणार आहे ना. एखादा विकास आराखडा तयार करताना तुम्ही आरक्षण कुठे टाकायचं असतं? सरकारी जागेवरती टाकायचं असतं, गायरान जमिनीवरती टाकायचं असतं, मोकळी जागा पाहिजे असते तिथे आरक्षण टाकायचं. तर ते आरक्षण ताब्यात येणं सहज सोपं असतं. आरक्षण विकसित करणं हा महापालिकेचा पुढचा भाग असतो. परंतु आरक्षण लोकांच्या घरावरती टाकणार आणि सांगणार तुम्ही हा विकास आराखड्यामध्ये आपल्याला उद्यान, शाळा, दवाखाना वगैरे वगैरे मंडई ह्याच्यासाठी आरक्षण करायचं, ही विकासाची ही पद्धत नाही, ही अत्यंत चुकी. म्हणून हा शहर विकास आराखडा जो सुधारित विकास आराखडा आहे याच्यामध्ये प्रचंड मोठ्या चुका आहेत. आम्ही ते सगळं निदर्शनास आणलं. चोवीसावडीला तर एका ठिकाणी असा प्रकार आहे की तिथे टेकड्यांवरती काही पुढाऱ्यांनी जागा घेतलेली आहे, टेकड्याच्या टेकड्या खरेदी केलेल्या आहेत आणि त्या टेकड्यांवरती एकही घर नाही. तो सगळा जुन्या विकास आराखड्यामध्ये ग्रीन बेल्ट आहे, परंतु नकाशामध्ये तिथे इमारती दाखवल्यात, खोट्या खोट्या इमारती दाखवल्यात ज्या प्रत्यक्षामध्ये नाही. तुम्ही गुगल मॅपमध्ये जर गेलात, गुगल मॅपमध्ये तुम्ही महापालिकेचा डीपी आणि गुगल मॅप हा असा तुम्ही मॅच केला तर तुम्हाला लक्षात येईल त्या टेकडीवरती एकही घर नाही, परंतु शहर विकास आराखड्यामध्ये तिथे टेकड्या दाखवल्या आणि तो संपूर्ण झोन येलो केलेला आहे. म्हणजे हा किती मोठा चमत्कार आहे. हे सगळं प्रबोधन आम्ही पीसीबी टुडेच्या माध्यमातून शहर विकास आराखड्यावरती करतो. ते काही पुढाऱ्यांना फार झोंबतं, कारण कारण लोक अज्ञानात राहिले पाहिजे, अडाणी राहिले पाहिजेत. हे जे पूर्वीच्या काँग्रेसच्या काळामध्ये जसं होतं ना, लोकांना ज्ञान नाही पाहिजे याचं, ते आता तसं पण आम्ही चालू देणार नाही. ते लोकांना लोकांचं प्रबोधन करणं, शहर विकास आराखडा नेमका आहे काय ते समजून सांगणं हे आमचं काम आहे. त्याच्यातून जनजागृती होती, लोकांना ते आरक्षण हवं नको त्याच्यावरती मंथन होतं. ज्यावेळी लोकशाहीमध्ये एखादा विकास प्रकल्प राबवायचा असतो, लोकांचा सहभाग त्याच्यामध्ये नसतो, तर तो विकास त्याला मानवी चेहरा नसतो, तो अन्यायकारक असतो. म्हणजे अशा प्रकारे तुम्ही जर फक्त शेतकऱ्यांवरती आरक्षण टाकणार असाल, लोकांच्या घरावर आरक्षण टाकणार असाल, त्यांनी सहन करायचं आणि पुढाऱ्यांची बिल्डरची आरक्षण सोडायची. माजी महापौर नितीन काळजे यांनी त्या चऱ्होलीच्या ग्रामसभेमध्ये जाहीरपणे आरोप केला होता की शेतकऱ्यांच्या जमिनीवरती आरक्षण आणि बिल्डर कसे काय वगळले, याचं उत्तर आतापर्यंत महापालिका प्रशासनाला देता आलं नाही ना आमदार महेश लांडगेंना देता आलेलं नाहीये. म्हणजे ह्या विषयावरती बोलणं जर चुकीचं असेल तर आम्ही बोलत राहणार. प्रश्न असा आहे की पंचवीस तीस वर्षामध्ये तुम्ही जुन्या विकास आराखड्यात चार आरक्षण फक्त डेव्हलप करू शकता, तर नवीन विकास आराखड्यामध्ये एकशे सहासष्ट आरक्षण डेव्हलप करायला तुम्हाला किती वर्ष लागणार? अजून शंभर वर्ष लागतील. आरक्षण टाकताना सुद्धा ती किती टाकावीत, पुढचं शहर नियोजन कसं करावं, ह्याचे काहीतरी एक तारतम्य आहे. पण ते सगळं तारतम्य ह्यांनी बिघडवलं, निव्वळ शहर विकास आराखड्याची दुकानदारी केली. दुकानदारी हा शब्द वापरतो त्याच्यामध्ये. शहर विकास आराखड्याचा महापालिका प्रशासनाने धंदा केला हे आम्ही उलगडून सांगतो जनतेला. त्याच्यामुळं काही लोकांच्या, काही पुढाऱ्यांच्या नाकाला मिरच्या झोंबल्या. मला आज आमदार महेश लांडगे यांनी देवेंद्र फडणवीसांच्या त्या सभेमध्ये ज्यावेळेस म्हटलं,
पण भाऊ, त्या डीपी आणि टीपी लोकांना इतकं काही नॉलेज देणारे लोक निर्माण झालेत या शहरामध्ये, इतकं काही नॉलेज देतात. कदाचित जर भाऊ तिकडं परदेशात अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षाला कळालं ही तज्ज्ञ लोक या पिंपरी चिंचवड शहरामध्ये राहतात, तर कदाचित भाऊ तुमच्याकडं मेसेज सुद्धा येईल की या लोकांना आमच्याकडे पाठवा म्हणून. इतकी तज्ज्ञ लोक आहेत. रोज पॉडकास्टच्या माध्यमातून, रोज पॉडकास्टच्या माध्यमातून इतकं ज्ञान लोकांना देतात. ह्यांनी जर एवढं ज्ञान घेतलं असतं ना, कदाचित या दोघांच्या जागेवर ती दोघं असते.
त्यांनी त्याच्यामध्येच म्हटलं की हे दोन तज्ज्ञ त्याच्यामध्ये मार्गदर्शन करतात डीपी टीपी वरती लोकांना हे करतात, भ्रमित करतात. हे चुकीचं आहे, असं नाहीये. आम्ही जो शहर विकास आराखड्यासंदर्भामध्ये यापूर्वी जे शहर विकास आराखडे आले ते आले कसे, गेले कसे, डेव्हलपित झाले याविषयी कोणी बोलत नव्हतं. पुण्यामध्ये विकास आराखड्यावरती संपूर्ण शहर बोलतं. आपल्या शहरातल्या लोकांनी बोललं तर तुम्हाला लागायला काय पाहिजे? आणि तिथले भोसरी काय, मोसरी काय, चऱ्होली काय, चिखली चळवळ तळवडे काय, डुडुळगाव काय, ह्या लोकांना आता लक्षात यायला लागलं. ज्यांना नगरसेवक व्हायचे त्यांना लक्षात यायला लागलं की आपल्या परिसरामध्ये किती आरा आरक्षण आहेत, ती कशी विकसित होणार, ती ताब्यात येणार का, ह्या विकास आराखड्यामध्ये ते अभ्यास करायला लागले तर हे चुकीचं आहे का? त्याच्यामुळं महेश दादा, तुम्ही एक धडाडीचे दमदार चांगले आमदार आहात. तुम्ही मला वाटतं लोकांचं प्रबोधन स्वतः तुम्ही करायला पाहिजे होतं की भोसरी मतदारसंघामध्ये अशा प्रकारे विकास आराखड्यात इतकी आरक्षण आहेत, मी या संदर्भामध्ये असं वाहनतळ केलेलं आहे, असं उद्यान करणार आहे, असं असं करणार, हे लोकांना विश्वासात घेऊन तुम्ही सांगितलं असं लोक तुमच्याबरोबर आले असते. तुम्ही सलग तिसऱ्यांदा आमदार झालात, अजूनही परत दोन चार वेळा आमदार व्हाल तुम्ही, परंतु तुम्ही जर असं वेगळा त्याच्यातून अर्थ काढत असाल तर तो चुकीचा आहे. म्हणजे मला वाटतं की महेशदादांसारख्या समंजस माणसांनी या विषयावरती असं बोलायला नको होतं. म्हणजे ते खूप मोठे आहेत, म्हणजे त्यांचा राज्यकर्ते ते आमदार आहेत, लोकप्रतिनिधी आहेत, लोकांनी त्यांना निवडून दिलेलं आहे, त्यांना तो बोलायचा अधिकार आहे, त्याच्याविषयी बिलकुल दुमत नाही. परंतु आम्ही जे सांगतो, आम्ही जे प्रबोधन करतोय, विकास आराखड्याचं प्रबोधन करतोय, हे काम वास्तविक त्यांनी स्वतःहून करायला पाहिजे होतं. म्हणजे राज्यकर्त्यांनी त्यांच्या त्यांच्या मतदारसंघात, त्यांच्या त्यांच्या परिसरामध्ये विकास आराखड्यासाठी बैठका, सभा घेऊन आपल्या परिसरात ही आरक्षण टाकलेलं आहे, या पुढच्या काळामध्ये आरक्षण इतक्या वर्षात विकसित होणार आहे वगैरे वगैरे असं सांगायला पाहिजे. लोक तुमच्याबरोबर येतील, परंतु ते आपल्या शहरात होत नाही. म्हणून आम्ही या विकास आराखड्यावरती प्रत्येक परिसरामध्ये जी जी आरक्षण आहेत त्या संदर्भात बोलत असतो. जिथं अन्याय होतो तिथं अन्यायाची लोकांची जी भावना आहे ती मांडत असतो. डीपीमध्ये H C M T R ring railway इतकी लोकांच्या घरावरून टाकलेली अक्षरशः, त्याच्यामध्ये पंचवीस एक हजार लोकांची घरं जाणार आहेत, त्याच्यावर बुलडोजर फिरणार आहे. तुम्ही तुम्ही मनात आणलं की केंद्र राज्य सरकारच्या मदतीने H C M T R ring railway करायचीच, तर पंचवीस हजार लोकांचा तुम्ही संसार उद्ध्वस्त करणार आहात. म्हणजे अशा प्रकारे हे बरोबर नाहीये. पूररेषा पूररेषा अनेक ठिकाणी अशा पद्धतीने बदललेली आहे. तिथे फक्त बिल्डर लोकांची, धनिकांचीच आरक्षण जागा पूररेषेतून बाहेर राहतात, बाकीच्या लोकांच्या राहिल्या. सामान्य जनतेच्या या आवाजाला आम्ही जर आवाज प्रतिसाद दिला आणि तो समजा जनतेसमोर मांडला किंवा त्याच्यावरती एखादा व्हिडिओ तयार केला तर त्यात बिघडलं कुठं? तुम्ही स्वतःहून बोललं पाहिजे. तुम्हाला माझं आव्हान आहे, आपण ह्या विषयावरती एक स्वतंत्र मुलाखत करू. तुमची पण जी बाजू असेल ती सुद्धा जरूर मांडू आपण ह्याच्यामध्ये, परंतु तुम्ही खुलेपणाने या विषयावरती बोला, लोकांचं मत जाणून घ्या. आमचा ह्याच्यात कुठलाही राजकीय स्वार्थ नाही हे पुन्हा पुन्हा मी स्पष्ट करतो. आणि चऱ्होलीकर त्यांना विशेष धन्यवाद देतो, त्यांच्या एकजुटीला धन्यवाद देतो. कुदळवाडीकर त्यांनी एकजूट दाखवली, तशीच चऱ्होलीकरांनी एकजूट दाखवली. आता वेळ आहे जाधववाडीची. जाधववाडीमध्ये एकशे पंच्याहत्तर एकरावरती महाआरक्षण टाकलेलं आहे, महाआरक्षण संपूर्ण. जी अतिक्रमण कारवाई केली त्याच्यामध्ये जे सगळे वर्कशॉप भुईसपाट केली, आठशे वर्ष भुईसपाट केली, आता तिथे महाआरक्षण टाकलंय आणि तिथे आता convention centre, I T park वगैरे वगैरे हे करणार आहेत. आणि तसं पाहिलं तर एकशे पंच्याहत्तर एकर आरक्षणाची तिथं गरजच नव्हती. त्याचं कारणच तसं आहे, मोशी इंटरनॅशनल एक्झिबिशन सेंटरची अडीचशे एकर जागा आरक्षित आहे. गेली पंचवीस वर्षात तो प्रोजेक्ट अजून प्राथमिक अवस्थेत सुद्धा आलेला नाही, डेव्हलप केलेला नाही आपण. मोशीमध्ये कन्व्हेन्शन सेंटरसाठी शंभर एकर जागा आरक्षित आहे मोशीमध्ये. दुसरी भोसरी डिस्ट्रिक्ट सेंटर, तिथे शंभर सव्वाशे एकर जागा भोसरी डिस्ट्रिक्ट सेंटर प्राधिकरणाच्या जागेमध्ये ती मोकळी आहे. असं असतानाही जाधववाडीवरती आरक्षण का? ते उद्योजक सगळे स्मॉल स्केलवाले आमच्याकडे आले, त्यांनी कळकळीची विनंती केली, हा का प्रकार आहे? एक तर आमचे वर्कशॉप सगळे पाडले, आयुष्यातून उद्ध्वस्त केलं आणि परत आता आम्हाला त्याच्यावरती आरक्षण टाकलेलं आहे. हा अन्याय नाही का? याचं उत्तर तुम्हाला द्यावं लागेल. धन्यवाद.